तर मंडळी, आमचे हे 2-3 दिवसाचे ब्लॉग तुम्ही कंटिन्यू न चुकता बघा. रायगडावरचे अनुभव आणि रविशंकर महाराजांचे कॅम्प वगैरे आम्ही सगळं तुम्हाला व्यवस्थित दाखवणार आहे. आणखीन कुठे कुठे जाणार आहे तुम्हाला पुढे पुढे जाता ब्लॉगमध्ये कळेल, का तर आमचं काही प्लॅनिंग नाही आहे. जाता जाता आम्हाला आता काही स्पॉट आठवले किंवा कुणाला कोणाकडून काही माहिती मिळाली तर आम्ही त्या स्पॉटवर जाण्याचा विचार केलो आहे. तर नक्की तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू पाहत राहा, तुम्हाला कळेल आम्ही कुठे कुठे जाणार आहे, काय काय. तर आता सुरुवातीला तर कासपठारपासून चालू करायचं प्लॅन आहे. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय करा. तर मंडळी, स्नेहलताई आणि मी चाललो आहे बघा आता जतमध्ये शॉपिंग करण्यासाठी. चला स्नेहलताई आल्या तर जाऊया आपण शॉपिंग करायला. तर काय निघाले बघा मी आणि स्नेहलताई आता चाललोय मार्केटला शॉपिंग करायला. शॉपिंग म्हणजे थोडे कपडे वगैरे घ्यायचे आहेत, अजून बरं काही काही छोटे छोटे वस्तू पण घ्यायचे आहेत. तर गाईज बघा इकडं आमच्या कॉलनीत आता नवीन एक दुकान झालं आहे, म्हणजे आपलं वॉशिंग सेंटर झालं आहे, गाडीचं वॉशिंग सेंटर. तर त्या ठिकाणी एक त्यांनी छोटंसं दुकान पण टाकले बघा. आणि तिथं हे असं बघा विविध प्रकारचे खाण्याचे पदार्थ पण त्यांनी ठेवलेले आहेत. तर हे उलटा वडापाव पण त्यांनी बनवायला चालू केले कालपासून बघा. तर मुलांनी आणलं इकडं, चला खाऊन घेऊया मस्त गरमागरम उलटा वडापाव.
खायचं.
तर वडापावसोबत बघा इकडं पुदिन्याची चटणी पण दिली तर आणि हे शेंगदाण्याची चटणी आहे. खावा.
वडापाव नाही ना मम्मी,
उलटा वडापाव म्हणलेला ऐकू येत नाही काय.
गाईज बघा इकडं रात्रीच्या 12 वाजल्या, आत्ता आम्ही कपडे पॅकिंग करत आहे. तर गाईज आज मी रिव्हीलच करतो कुठं जायचं आहे, सांग मम्मी. तर गाईज उद्या आम्ही जाणार आहे. ए उद्या कशाला गाईज, मी आजच म्हणतो कारण 12 वाजले तसं पण. आज जायचं आहे रायगडला. रायगड अजून अजून कुठं कुठं तर जायचं होतं ना,
रायगड स्वराज्याची राजधानी रायगड.
अजून
अजून माहीत नाही कुठं कुठं जायचं आहे, फक्त एक पॉईंट थोडं माहिती आहे आपल्याला रायगडला. तर गाईज आम्हाला जायचं आहे रायगडला. तर तुम्ही बघू शकता ही तयारी आमची.
कपड्याचा भंडारा लागलाय गाईज.
1-2 दिवस जायचं असलं तरी पण एवढे कपडे सगळे घ्यावे लागतात, काय माहीत सांगू शकत नाही ना, एखादा दिवस एक्स्ट्रा वाढू पण शकते, पुढे आणखीन काहीतरी नवीन प्लॅन होऊ शकते, म्हणून म्हटलं आपण एखादा 2 ड्रेस एक्स्ट्रा घेऊया.
आणि इकडं बघा सगळं कसं टाकली ती.
तर बघा दुपारी तुम्हाला दाखवले होते मी आणि स्नेहल ते चाललो होतो जतमध्ये मार्केटमध्ये. तर मार्केटमधनं आम्ही मुलांसाठी आणि माझ्यासाठी काही कपडे वगैरे घेतले, जीन्स टॉप वगैरे घेतलो आम्ही. आणखीन बघा इकडं आता तयारी म्हणजे नवीन कपड्यांची पण इकडं आपण घडी घालून ठेवले. आता इकडे बॅग वगैरे मोकळं करून घेतलं.
बघू शकता तुम्ही. आणि ह्या बॅगेमध्ये आता बघा हे सगळे कपडे भरून ठेवायचे आहेत. 12 वाजून गेले, दिवस पण दुसरा चालू झालाय आता. आता 2-3 तासावर झोपायचं, बरोबर 3ला उठायचं, उठून स्वयंपाक वगैरे बनवून घ्यायचं आहे आम्हाला. म्हणजे घरचं जेवण जेवायचं प्लॅनिंग आहे. तर हे बघा, सगळं डोक्याला मेहंदी वगैरे लावून बसले. किती वाजले रे? 12 वाजून गेलेच ती.
मग.
तर आत्ता मला केस धुवायचं इथं, अजून भरपूर काम आहे. आता मला वाटते आज काय रात्रभर झोपायला वेळच मिळत नाही. तर ठीक आहे, जायचं म्हणल्यावर आज एक दिवस जागायचं म्हणलं. तर बघा, एवढं सगळं प्लॅनिंग झालेलं आहे आता. चला मग, आपण आमच्यासोबत तुम्ही पण रायगडला.
आणि गाईज, मेन म्हणजे
काय हात बेकार झाला बघितलं माझा.
आणि गाईज, मेन म्हणजे 4-5 दिवस आता शाळेला सुट्टीच होती आम्हाला.
4-5 दिवस कशाला लागते?
मग किती दिवस? तीन तर तीन.
दोन
2-3 दिवस तर लाग.
तर काय, वाजलेत रात्रीचे 12. दुसरा नवीन दिवस पण चालू झालाय. तर इकडे बघू शकता तुम्ही, मी आता आंघोळीला पाणी लावले, केसांना मेहंदी लावली ना, केसांसोबत सोबत चेहरा पण सगळं माझा मेहंदीने भरलाय. तर आता मला डोकं धुवून घ्यायचं आहे. बघा, 12 वाजून गेलेत. चला, तुम्हाला मी केस धुतल्यानंतर मी भेटते. तर मंडळी, रात्रीचे वाजलेत बघा 12:30. मी आत्ता बॅग वगैरे पॅक केली आणि केस पण धुतले बघा. आणि 10-15 मिनिट छान अशी वाळवून केसांना तेल लावले बघा भरपूर असं. आणि सकाळी आणखीन एकदा परत शॅम्पू घालायचं केसांना. तर आता वाजलेत रात्रीचे 12:30. तर बघा, इकडे सगळे गाढ झोपलेत, सगळे झोपलेत. चला, आता आपण पण झोपूया आणि सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी नाही, पहाटेचं 3 वाजता तर उठलं पाहिजे, स्वयंपाक बनवून घ्यायचं आहे म्हटल्यावर. खूप एक्साइट आहे. चला, तुम्हाला पहाटेचं 3 वाजता भेटते. Bye, good night. Hi, hello, good morning मैत्रिणींनो. तर वाजलेत बघा पहाटेचे 3, 3 वाजून 2 मिनिट झालेत. तर आता उठलोय बघा, आंघोळीला पाणी वगैरे चालू केलं आहे. आता आंघोळी त्यांनी करायचं आणि स्वयंपाक वगैरे आवरून अजून थोडीशी बॅग पॅकिंग पण राहिले. मुलांना उठवायचं, त्यांना आंघोळी वगैरे घालायचं. स्नेहल ताई बोलले 5ला बरोबर हालूया, म्हणजे आपल्याला पुढचे पॉईंट्स लवकर बघता येतील. तर तुम्ही पण आमच्यासोबत रेडी राहा, आमचा पहिला स्पॉट कोणता असतो तो बघण्यासाठी. चला तर मग आवरूया.